हॅलो, नमस्कार, मी प्रतिभा आणि तुम्ही पाहत आहात PS fashion designer, ज्यावरती मी वेगवेगळ्या प्रकारचे blouse, dress design, cutting, stitching यांचे व्हिडिओज अपलोड करत असते. तर आज आपण एक युनिक काहीतरी वेगळं असं पाहणार आहोत स्टिचिंग. तर इथे आपण जो आपल्या घरात जे उरलेले म्हणजे किंवा कापड असतात किंवा जे ब्लाऊज आपण वापरत नाही आपल्या साडीतले, तर ते एखादं ब्लाऊज आपलं असंच घरात कपाटात पडून राहण्यापेक्षा तर त्याचा एक छानसा आपण उपयोग करणार आहोत. तर इथे पाहू शकताय मी असंच एक ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि इथे मी ब्लाऊज पीस कट करून घेतलेला आहे. त्याचं मेजरमेंट तुम्हाला मी सांगणार आहे. नंतर पाहू शकता इथे. आणि त्यासाठी आपल्याला एक लागणार आहे ते जे आपलं एम्प्टी गोणी असते, तर गव्हाची वगैरे असते, तर ती घ्यायची आहे. आणि त्यासाठी परत इथे ब्लाऊज पीस एक घ्यायचा आहे. तर असे ब्लाऊज पीस सध्या कोण देत नाही आहे, तर हे घरात पडून राहण्यापेक्षा आपण ह्याचा यूज असा काहीतरी केला तरी चालतो, किंवा यापेक्षा तुम्ही जे रियुजेबल कापड असते किंवा जुने कापड असतात घरात, ते जरी इथं आपण वापरले तरी चालतील. हे पहा अस्तर म्हणून. तर इथे पहा, इथे जो प्लेन कापड होता ब्लाऊज पीसचा तो खाली ठेवलेला आहे. त्यानंतर ही गोणी ठेवलेली आहे मी ती आतमध्ये, आणि त्याच्यानंतर आपला जो ब्लाऊज पीस आहे तर इथे ठेवलेला आहे आणि चारही बाजूला मी इथे टिपा मारून घेत आहे. तर त्याचं मी मेजरमेंट परत सांगणारच आहे तुम्हाला. तर तुम्ही इथे पाहू शकता, फक्त आपल्याला इथे काय करायचं आहे, स्टिचिंग करून घ्यायचं आहे. चारही बाजूला स्टिचिंग मी इथे करून घेणार आहे. तर हे पहा, अगोदर एकदम हलक्या हाताने आणि सर्व बाजूने हे पहा आपल्याला दोन्ही हाताने व्यवस्थित करून स्टिचिंग करायचं आहे, जेणेकरून मध्ये कुठं चुन्या वगैरे पडणार नाही. तर इथे मी स्टिचिंग करून घेतलेलं आहे. यानंतर एक्स्ट्राचं जे कापड वगैरे होतं तर ते मी इथे कटिंग करून घेतलेलं आहे. पाहू शकताय तुम्ही, अशा पद्धतीने आपल्याला एक्स्ट्राचं कापड कटिंग करून घ्यायचं आहे. आणि इथे पहा मी क्रॉसमध्ये अशा टिपा मारत आहे, जेणेकरून आतले जे कापड आहे गोणी वगैरे तर ते व्यवस्थित असं हे होऊन जाईल, सेट होऊन जाईल, म्हणजे सरकणार नाही किंवा कापड एकदम छान राहील आणि टिकणार पण छान आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मी दोन्ही पीस जे आहे ते टिपा मारून घेतलेला आहे. तर याचं जे आता सेंटर काढत आहे आपल्याला, आणि बेल्टसाठी मी इथे सेंटर काढून घेतलेला आहे. सेंटरवरती 3.5 इंच दोन्हीकडे अडीच अडीच इंचावरती मी इथे खुणा करून घेतलेल्या होत्या. आणि इथे बघा जो बेल्ट आहे तर बेल्ट दुमडून दोन्ही बाजूला आपण टिपा मारून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने मी दोन्ही बाजूला टिपा मारून घेत आहे. तर 3 इंच रुंदीला बेल्ट आणि लांबी जी आहे तर ती लांबी आपण इथे 24 म्हणजे 12ची उंची घेतलेली आहे त्याची. आणि इथे अडीच अडीच इंचावरची मध्यावर देऊन आपण इथे बेल्ट अटॅच करून घेणार आहोत. पाहू शकता अशा पद्धतीने बेल्ट अटॅच करायचा आहे. हे पहा दोन्ही साईडला मी बेल्ट अटॅच केले आणि त्यासाठी आता या पिसाला सुद्धा मी बेल्ट अटॅच करत आहे. म्हणजे मध्य काढून घेतलेला आहे आणि मध्यावरनं परत अडीच इंचावरती असं आपण हे बेल्ट लावून घ्यायचे आहेत. तर त्यानंतर मी इथे 3 इंचाची एक पट्टी काढून घेतलेली आहे आणि डबल फोल्ड करून इथे मी स्टिच करून घेत आहे. पाहू शकता अशा पद्धतीने. आणि त्यानंतर मी इथे एक दाबटीप मारून घेणार आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही व्यवस्थित पाहत चला, व्हिडिओ कुठलाही शेवटपर्यंत पाहत चला म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. जर आपल्या म्हणजे हे घरातल्या वेस्ट कापडापासून आपण हे बनवत आहोत. तर हे पहा एकदम फिनिशिंगमध्ये आपण इथे टिपा मारून घेतलेला आहे दोन्ही साईडला. याने काय होणार आहे, आपला बेल्ट जो आहे तो व्यवस्थितपणे सेट होऊन जाईल. तर दोन्ही जे बाजू आहेत आपल्या तर दोन्ही साईडला मी इथे बेल्ट अटॅच करून घेतलेला आहे. पाहू शकताय डबल टिप दाबटीप देत आहे. आता यानंतर आपल्याला दोन्ही बाजू व्यवस्थित सेट करून घेऊन एक टिप मारून घ्यायची आहे अशा पद्धतीने. डबल टिप मी मारून घेत आहे आणि एक्स्ट्राचं जे कापड आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर हे पहा उंची आपली 20 इंचाची आहे आणि रुंदी जी आहे तर ती 12 इंचाची आहे आपल्या बॅगची उंची. तर इथे अडीच अडीच इंचावरती मी एक बॉक्स तयार करून घेत आहे. हे पहा अशा पद्धतीने आणि कट मारून घेतलेला आहे, पाहू शकताय.
खालच्या बाजूने मी इथे एक टीप मारून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने आपण टीप मारून घ्यायची आहे. हे पहा, अशा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे टीप मारा. आणि मैत्रिणींनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईडला जे बेल आयकॉनचं बटन दिसते त्यावरती सुद्धा प्रेस करा, जेणेकरून काय होणार आहे तर मी जो काही नवीन व्हिडिओ अपलोड करेल ब्लाऊजचा वगैरे डिझाईन्सचा, कटिंगचा, स्टिचिंगचा, तर त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येऊन जाणार आहे. तर हे पहा, खालच्या बाजूने मी व्यवस्थित पायपिंग करून घेणार आहे. तुम्हाला जर पायपिंग करायची असेल तर साईडलासुद्धा पायपिंग करून घेऊ शकता तुम्ही. इथे काही दोरे निघत नाही त्यामुळे आवश्यकता वाटत नाही. जर तुमच्या ब्लाऊजचे दोरे निघत असतील तर तुम्ही इथे करून घेऊ शकता. तर ही पहा, एकदम सुंदर अशी शॉपिंग बॅग आपली तयार झालेली आहे. थोडकं आपल्याला साहित्य जर आणायचं असेल तर या शॉपिंग बॅगमध्ये सध्या प्लास्टिकला बंदी आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. तर हे पाहू शकता, अशा पद्धतीने आपण ओल्ड कापडांचा किंवा घरात असलेल्या ब्लाऊज पिसांचा असा छानसा रियूज करू शकतो आपण. आणि हे पाहू शकता, एकदम छोटीशी अशी फोल्ड होत आहे आणि अशी फोल्ड करून तुम्ही आपल्या पर्समध्ये ठेवून जर बाहेर कुठे जाणार असाल तर पर्समध्ये ठेवली तर येताना आपल्याला या बॅगमध्ये काहीतरी साहित्य घेऊन आपण येऊ शकतो. तर मैत्रिणींनो, चला तर मग भेटूया आपण अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करायला जास्तीत जास्त विसरू नका. चला तर मग धन्यवाद.